आता जॉन लॉक जेव्हा जेव्हा तुम्ही उदारमतवादाच्या संदर्भामध्ये पाहाल, अभ्यासाल, तर त्याला काय म्हणलेलं आहे? जनकच म्हटलंय. म्हणजे आता त्यांनी असे कुठले विचार म्हणलेत की ज्याच्यामुळे त्याला जनक असं म्हटलेलं आहे? म्हणजे तो असं म्हणतो की मानव कसला प्राणी आहे? त्यानं माणसाला विवेकी व्यक्ती असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याला स्वतःचे हितसंबंध इतरांपेक्षा चांगले कळतात, जाणता आहे स्वतःच्या हितसंबंधाबद्दल आणि ते जपण्यासाठी जे काय आवश्यक आहे ते करण्याची क्षमता आहे. म्हणजे क्षमता आहे, व्यक्तीकडे क्षमता आहे विचाराची, आकलनाची, कृतीची, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे विवेकी व्यक्ती आहे, बरोबर. दुसरं, त्यांना माणसाला जन्मताच काही हक्क प्राप्त होतात, हा अत्यंत महत्वाचा विचार मांडला. त्याला नैसर्गिक हक्क असं म्हटलेलं आहे, नॅचरल राईट्स असं म्हटलंय. आता नैसर्गिक हक्क ह्या एका संकल्पनेवरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण हक्काबद्दल पण सेपरेट प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नैसर्गिक हक्काची संकल्पना जी जॉन लॉकनं मांडलेली आहे, ओके, आता लॉकच्या आधी थॉमस हॉब्सनं पण ती मांडली होती म्हणजे, पण आता इथं उदारमतवाद, अभिजात उदारमतवाद, त्यातला पहिला विचारवंत जॉन लॉक, त्याच्या अनुषंगाने आपण बघतोय. तर नैसर्गिक हक्क म्हणजे जन्मता प्राप्त होणारे हक्क, स्वभावता प्राप्त होणारे हक्क जे समाजानं किंवा राज्यानं दिलेले नाहीत. ओके, आता जर ते समाजानं किंवा राज्यानं दिलेले नसतील तर या जन्मता स्वभावता प्राप्त होणाऱ्या हक्कांवरती समाज किंवा राज्याला मर्यादा घालता येत नाहीत म्हणजे. ओके, हे राहील का लक्षात नैसर्गिक हक्काच्या कल्पनेबद्दल? ओके, आता ह्या बाबतीतला एक मुद्दा महत्वाचा आहे जॉन लॉकच्या विचारामध्ये, तो माणसाला केवळ जन्मता स्वभावता प्राप्त असणारे हक्कच आहेत असं म्हणत नाही, म्हणजे ते तर आहेतच. आता तुम्हाला ते आठवायला पाहिजे की या नैसर्गिक हक्काच्या रक्षणासाठीच माणसानं राज्याची निर्मिती केलेली आहे. म्हणजे हे नैसर्गिक हक्काच्या विचारामध्ये यायलाच पाहिजे. नैसर्गिक हक्क म्हणजे स्वाभाविक जन्मता प्राप्त होणारे, तुम्हाला नैसर्गिक हक्कावर टीप येऊ शकते, त्याचा बॉक्सच करून ठेवायचा म्हणजे. सो स्वाभाविक जन्मता प्राप्त होणारे, समाजपूर्व, समाजानं किंवा राज्यानं न दिलेले, ओके, समाजाला राज्याला त्याच्यावरती मर्यादा घालता येत नाहीत. आणि शेवटचा मुद्दा आहे, या हक्कांच्या रक्षणासाठीच राज्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. That's it. एवढे मुद्दे आपल्या उत्तरात असायलाच पाहिजेत म्हणजे. ओके, आता पुढे जाऊयात. हा जॉन लॉक तीन नैसर्गिक हक्क अत्यंत महत्वाचे मानतो, ज्याच्या रक्षणासाठी राज्याची निर्मिती केली गेली असं म्हटलं येते. म्हणजे तर ते तीन नैसर्गिक हक्क आपल्याला माहितीच पाहिजेत. जीविताचा आहे, स्वातंत्र्याचा आहे आणि संपत्तीचा आहे. आता हे थोडंसं आपण लक्षात राहिलाच पाहिजे आपल्याला. म्हणजे हा जीविताचा आहे, दुसरा आहे स्वातंत्र्याचा आणि तिसरा आहे संपत्तीचा. म्हणजे संपत्ती किंवा त्याला मराठीमध्ये अजून एक शब्दप्रयोग वापरतो आपण, मालमत्ता. पण तुम्ही कायम एक बाब लक्षात ठेवा, जॉन लॉकचे काही स्टेटमेंट्स आहेत, इंग्रजीमध्ये पण विचारले, त्याचा मराठी अनुवाद तुमच्या पेपरमध्ये करतीलच ते. म्हणजे तर त्या विधानामध्ये त्यानं मालमत्तेच्या रक्षणासाठी राज्याची निर्मिती करण्यात आली. कशाच्या रक्षणासाठी? Property of individual. तर प्रॉपर्टी, संपत्ती या संकल्पनेचा लॉकला अभिप्रेत असणारा जो अर्थ आहे ना, तर तो काय आहे माहितीये का? हा पूर्ण तिन्हीच्या तिन्ही आहे. म्हणजे प्रॉपर्टीचा अर्थ त्यांना जीवित आहे, स्वातंत्र्य आहे आणि ज्याला आपण टिपिकली आपल्या युज्युअल भाषेमध्ये म्हणतो की संपत्ती, प्रॉपर्टी म्हणजे. ओके, पण ह्युमन बिंग्स प्रॉपर्टी, त्यामुळं लॉकच्या विचारामध्ये प्रॉपर्टी हा शब्दप्रयोग व्यापक अर्थानं पण येतो आणि आपण जे युज्युअली वापरतो की तीन पैकी एका हक्काचा रेफरन्स म्हणजे त्याचा संदर्भ देण्यासाठी पण प्रॉपर्टी. पण नुसतं प्रॉपर्टी असं म्हटल्यानंतर नुसतं एवढं लिहायचं नाही. म्हणजे हे कायमच लक्षात ठेवा, जीवित आहे, स्वातंत्र्य आहे आणि संपत्ती आहे म्हणजे मालमत्ता आहे. मग आता आपल्याला लक्षात येईल की ह्या तीन नैसर्गिक हक्काच्या स्वाभाविक जन्मता प्राप्त होणाऱ्या हक्काच्या रक्षणासाठी काय केलेलं आहे? राज्याची निर्मिती केलेली आहे. आता यातनं लॉक मागणी काय करतो बघा, ती येतेच म्हणजे दुसऱ्या मुद्द्यातनं पण स्वतंत्रपणे लिहायला पाहिजे. लॉक असं म्हणतो की माणूस विवेकी व्यक्ती आहे, स्वहित दक्ष आहे, तिला नैसर्गिक हक्क प्राप्त आहेत आणि अशा व्यक्तीचा विकास होण्यासाठी, अशा व्यक्तीसाठी, अशा व्यक्तीचा विकास होण्यासाठी कशाची गरज आहे? स्वातंत्र्याची गरज आहे. आणि मग इथं तो स्वातंत्र्याचा अर्थ काय सांगतो? निर्बंधांचा अभाव किंवा त्याला सोप्या भाषेमध्ये बंधनांचा अभाव आहे, ऍब्सेन्स ऑफ रिस्ट्रेंट्स. म्हणजे स्वातंत्र्याची तो मागणी करतोय. म्हणजे समाज कसा असावा? समाज असा असावा ज्यात व्यक्तीवरती बंधनं नाहीयेत, मर्यादा नाहीयेत, अडथळे नाहीयेत. म्हणजे तर बघा, हे स्वातंत्र्य नैसर्गिक हक्काचा भाग आहे का? तर बिलकुल आहे. म्हणजे तर नैसर्गिक हक्काचा एक अर्थ आपण, तो खरा अर्थ आहे, स्वाभाविक हक्क आहे ते. नॅचरल राईट्स याचा एक ढोबळा अर्थ काय होतो? निसर्गाने दिलेले, बरोबर. पण त्याचा खरा अर्थ काय? स्वाभाविक. स्वाभाविक म्हणजे कोणाच्या स्वभावाबद्दल बोलतोय आपण? मनुष्याच्या स्वभावाबद्दल बोलतोय. सो मनुष्याचा स्वभाव असा आहे की त्याला जीविताची आकांक्षा असते. कोणीच जीवन मारण्याचा प्रयत्न करणार नाही. सगळं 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 काय झाल्यावरती जर तशी परिस्थिती आली तरच माणूस स्वतःचा जीव घेतो, अदरवाईज घेत नाही. म्हणजे आपली धडपड कशासाठी असते? जगण्यासाठी असते. आपण वेगवेगळ्या त्यामुळं जीवित हे माझ्या स्वभावाचाच अंगाचाच भाग आहे. म्हणजे स्वाभाविक म्हणून तो हक्क स्वाभाविक बनतो. स्वातंत्र्य, चालेल चालेल, तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणाल तसं मी करतो, असं कधी म्हणू का आपण? म्हणजे नाईलाज झाला तर म्हणतो आपण म्हणजे. पण अदरवाईज आपली आकांक्षा काय असते, इन्स्टिंक्ट काय आपलं, तर माझं मला गोष्टी करता येतात का, म्हणजे आपण हे नकोच, म्हणजे मला मोकळीक मिळाली पाहिजे, हा आपला मानवी स्वभाव आहे. सो विवेकी व्यक्तीचा हा स्वभाव सांगतोय जॉन लॉक म्हणजे. आणि तिसरं म्हणजे संपत्ती. आता संपत्तीच्या बाबतीमध्ये लॉकनं जो विचार मांडलाय तो प्रचंड महत्वाचा आहे आणि तो एकंदर उदारमत्वाचा गाभा आहे. म्हणजे काय आहे तो? लॉकनं असं म्हटलेलं आहे की जे तीन नैसर्गिक हक्क आहेत त्याच्यातला एक हक्क म्हणजे संपत्ती बाळगण्याचा हक्क आहे. म्हणजे व्यक्तीला संपत्ती किंवा व्यक्तीला आपापली मालमत्ता बाळगण्याचा हक्क आहे. त्याच्यात फार मोठं काही वाटणार नाही, कारण आपण त्या व्यवस्थेमध्ये जन्मलोय, ती व्यवस्था आपण बघितलेली आहे म्हणजे, बरोबर. पण हे तो 17व्या शतकात सांगतोय, जेव्हा हा अधिकार नव्हता, असा नव्हता. कसा नव्हता तो? संपत्तीच्या अधिकाराला नैसर्गिक हक्क मानलं गेलं नव्हतं. म्हणजे मग आता संपत्तीच्या हक्काला नैसर्गिक हक्क मानणं म्हणजे काय आणि का मानतो, म्हणजे हे दोन्ही पटकन आपण बघूयात. म्हणजे नैसर्गिक हक्क मानणं याचा अर्थ काय? सोपा अर्थ आहे, संपत्ती बाळगण्याचा हक्क समाजानं दिलेला नाहीये किंवा राज्यानं दिलेला नाहीये. हे फार महत्वाचं आहे. ओरिजिन काय त्याचं? तो ओरिजिन माझा स्वभाव आहे, म्हणजे माणसाचा स्वभाव आहे. मग आता ओरिजिन मीच असेल, म्हणजे माझा स्वभाव म्हणजे कोण आहे? मी आहे, म्हणजे मनुष्य आहे, म्हणजे विवेकी व्यक्ती आहे. तर मग समाजाला किंवा राज्याला त्याच्यामध्ये अडथळा आणणं, निर्बंध घालण्याचा हक्क प्राप्त होईल का? तर बिलकुल तो होणार नाही. म्हणजे हा त्याचा एक भाग झाला. दुसरा भाग काय, जो तेवढाच महत्वाचा आहे. का बरं असं म्हणतो जॉन लॉक? व्यक्तीच्या अशा स्वाभाविक संपत्ती मालमत्तेच्या हक्काचं समर्थन का करतोय? मग इथं त्याचा संपत्तीचा तो थोडासा इथं लिहून ठेवतो मी, कसला सिद्धांत आहे तो? Labour theory.
संपत्तीचा कसला सिद्धांत आहे? Labour theory. आणि हे महत्वाचं आहे लॉकच्या विचारामध्ये आणि एकंदर उदारमतवादामध्ये. तर आता ह्याचा काय अर्थ होतो? तर लॉक असं म्हणाला, व्यक्ती विवेकी आहे याचा अर्थ क्षमता आहे तिच्याकडं, बरोबर? व्यक्तीकडे क्षमता आहे स्वतःच्या हिताचा विचार करण्याची आणि स्वतःचे हितसंबंध जपण्यासाठी कृती करण्याची पण क्षमता आहे. ती क्षमता कायम लक्षात ठेवा, विवेकाचा तो अर्थ आहे. म्हणजे मग त्या क्षमतेमध्ये ही क्षमता आहे का व्यक्तीकडं? श्रम करण्याची आहेच आहे, म्हणजे काम करण्याची, बरोबर आहे. तर मग त्याला अनुषंगूनच लॉक असं म्हणतो की व्यक्तीकडं श्रमाची क्षमता आहे आणि मग व्यक्ती काय करते, तर आपले हितसंबंध जपण्यासाठी, ओके, ती निसर्गातला जो कच्चा माल आहे तर त्या कच्च्या मालामध्ये आपलं श्रम मिसळते. आता इथं दोन घटक आहेत, एक व्यक्तीचं श्रम आहे, व्यक्ती काम करते, व्यक्तीचे प्रयत्न आहेत, आणि दुसऱ्या बाजूला निसर्गातले संसाधन आहेत, म्हणजे कच्चा माल आहे. आता निसर्गातल्या संसाधनाबद्दल कधी बोलतोय जॉन लॉक? 17व्या शतकात बोलतोय, जेव्हा अजून औद्योगिक क्रांती पण झालेली नव्हती, म्हणजे भांडवलशाही अजून उदयाला आली होती. ह्या सगळ्याची वैचारिक पायाभरणी करण्याचा तो काळ होता. म्हणजे त्यामुळं निसर्गामध्ये उपलब्ध असणारी जी संसाधनं होती, जो कच्चा माल होता, तर तो कच्चा माल सापेक्षता म्हणूयात, म्हणजे विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध होता. म्हणजे तो आता संपत आलेला आहे हा प्रश्न तेवढा तीव्र तिथे नव्हता, म्हणजे तो, बरोबर. आणि म्हणून मग तो असं म्हणतो की बघा, निसर्गामध्ये जी संसाधनं आहेत तर ती संसाधनं कोणाच्या मालकीची आहेत का? निसर्गातली संसाधनं ही सार्वजनिक मालकीची आहेत, सगळ्यांना खुली आहेत. मग तुम्ही जावा, ती घ्या आणि काय करा, स्वतःचे श्रम तुम्ही मिसळा. मग आता कच्च्या मालामध्ये, नैसर्गिक संसाधनामध्ये व्यक्ती जेव्हा आपले श्रम मिसळते, त्याच्यावर काम करते, तेव्हा त्यातनं जी संपत्ती निर्माण होते, लॉकच्या मते ती संपत्ती कुणाची? त्या व्यक्तीची. म्हणजे ह्याला म्हणायचं संपत्तीचा किंवा मालमत्तेचा कसला कसला सिद्धांत? श्रम सिद्धांत. आणि त्याला आता नाव देऊयात आपण, म्हणजे कसला अधिकार आहे तो? संपत्ती बाळगण्याचा. त्याला सोप्या भाषेमध्ये म्हणतो आपण खाजगी किंवा व्यक्तिगत. इंग्रजीमध्ये शब्द आहे बघा आणि त्याला फार महत्व आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी. कसला अधिकार आहे तो? हक्क आहे खाजगी मालमत्तेचा, म्हणजे ओके.